टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, कोण बोलतोय मला?
मी नगर जिल्ह्यातून बोलतो दादा, शिसोदवरून.
काय नाव पूर्ण?
माझं नाव पिंटू पोरे, पिंटू किसन पोरे.
नगर जिल्ह्यामधून कुठून?
नगर जिल्ह्यातून, अकोले तालुक्यातून, शिसोद म्हणून गाव आहे माझं.
काय गावचं नाव?
शिसोद.
शेश्वत. बरं, काय विषय?
आता एक जमिनीचा मॅटर होता दादा. आमची जमीन म्हणजे आजोबांनी खरेदी केली होती.
बरं, हां.
तर 11 एकर 9 गुंठ खरेदी करेल होती.
बरं, हां.
त्यावेळेस म्हणजे ते आजोबाचा काळ थोडत नाही, त्यांनी काही त्यावेळेस नाव बिव केली नाही, काय झालं त्यांचं त्यांनाच माहीत. आणि मग ते आपणच करत होतो आतापर्यंत.
बरं. हं,
पण ते समोरची पार्टी थोडी आली विरुद्ध, भांडणं बिंडणं करून त्यांनी जमीन ताब्यात घेतली.
हं.
तेच तुम्हाला सांगायचं होतं, काय करावं लागेल?
कोर्टामध्ये मॅटर चालू असेल ना तुमचं?
हो, चालू आहे, कोर्टामध्ये मॅटर चालू आहे.
हां, बरं.
मग कोर्ट आले हेच म्हणते बुवा, 100% आपलंच आहे बुवा, आपल्यालाच भेटन. पण 2-3 वर्ष झालं दादा, ते तसंच चालू आहे. फक्त गेलो का फी घेते आणि करू, आपल्याच बाजूने निर्णय लागेल, थांबा थोडा वेळ, थांबा थोडे दिवस, असंच चाललंय हो.
बरं. वडिलाचं नाव काय?
म्हणून म्हणलं. हा.
वडिलाचं नाव काय वडिलाचं?
किसन रामापुरे.
किसन?
रामापुरे.
किसन रामा कोरे. बरं, कुठल्या शिवारामध्ये शेती आहे तुमची?
तर ते गट नंबर नाही मला सांगता येणार एवढं.
बरं, कुठल्या तालुक्यामध्ये?
अकोले तालुका.
काय?
अकोले, अकोले.
अकोले तालुक्यामध्ये. गाव, ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत गावचीच आहे शिसवत.
बरं, किती एकर शेती आहे?
11 एकर 9 गुंठ्यामध्ये भांडण चालू आहे.
11 एकर 9 गुंठेमध्ये भांडणं चालू आहे. बरं, आजोबा आहेत का नाही तुझं?
आणि ते आपली खरेदी होती दादा, आपण खरेदी करेल, आपलं स्टाम्प पेपर आहे, सगळं आहे.
म्हणजे फॅमिलीतलं मॅटर आहे का काय?
फॅमिली म्हणजे आपली भावकी समजा, भाऊ भाऊ, चुलत भाऊ, आपले भावकी समजा. त्यांनी 8 एकर खरेदी केली, आमच्या आजोबांनी 11 एकर 9 गुंठ खरेदी केली.
बरं, तुझं वय किती आहे?
आणि माझं
हां.
माझं तरी 40-42 असं दादा.
अच्छा, तुमचं, अच्छा, तुम्ही खूपच मोठे दादा. मी आरोग्यावर बोलतोय. सॉरी दादा, तुमच्या आवाजावरून मला वाटलं की काहीतरी एक 18-20 वर्षाचा मुलगा बोलताय का वाटलं मला.
नाही नाही दादा, 40-41.
बरं बरं दादा, मग तुमचं एवढं किती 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 वर्षापासून विषय तुमचा दादा आहे?
आता 2 वर्षापूर्वी यांनी भांडण केलं न ते खरेदी दादा असं जवळजवळ 50-60 वर्षापूर्वी आजोबांनी केलेली खरेदी.
बरं, आजोबाचं नाव काय?
आजोबाचं नाव रामा पांडुपुरे.
रामा पांडू कोरे.
पुरे हा.
बर. आणि तुमच्या ते
आणि मग त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित चाललं होतं, आम्हीच करत होतो, ते पण करत होते. पण एक दिवस मोठ्या चुलत्यांनी त्यांना थोड्या शिवाय बिवा दिला, काय झालं असेल त्यांना माहीत. आणि आम्ही काय घरी नव्हतो, मी पण मंचरला कामाला होतो दादा. त्यानंतर यांनी भांडणं बिंडणं केलं, यांच्या ताब्यातून ती जमीन काढून घेतली.
हम्म, हम्म.
आणि आता तेच करते. पण मग समजा आपण गेलो तर भांडणं बिंडणं, मग म्हणलं भांडणं बिंडणं करण्यापेक्षा कोर्टात चालू तर कोर्टावाले काय निर्णय देणार, म्हणून तुम्हाला कॉल केलता. म्हणलं दादांना कॉल करून बघू.
बर बर. आता कुठला वकील लावला तुम्ही?
वकील आमचा इथलंच आहे निगडे म्हणून.
निगळे.
हो, राजूरचा.
मग वारंवार विचारता का तुम्हाला तारीख तारीख जाता का तुम्ही त्यांची?
हो, जातो ना, तारखेला जातो. पण ते ज्या वेळेस तारखेला जातो ना दादा, त्यावेळेस ते 500-1000 रुपये मागते, द्या तेवढे पैसे देतो आणि होऊन होऊन जाईन, आपल्याच बाजून होईन, आपल्याच बाजून होईन, असंच म्हणते. ते आपलंच आहे, आपल्यालाच भेटन, पण 2 दिवस थांबावं लागतं.
बरं, नाव काय त्यांचं वकिलाचं म्हणलं?
वकिलाच्या निगडे.
निगळे. आजपर्यंत किती पैसे दिले त्यांना?
हो. त्यांना तरी दादा जवळ 70-80 हजार रुपये झाले असते.
किती वर्षाचं?
तरी असं धरून ना 2-4 वर्ष झाले.
तरी पण काही काम नाही.
काहीच नाही काम. सातबाऱ्यासाठी 80,000 रुपये मागितले होते, त्याच्यातले 40,000 दिले त्यांना. सातबारा आमच्या ताब्यात भेटले, तुम्हाला वरचे 40 देतो. त्याच्यानंतर ज्या वेळेस जाईन तो 1000 2000 1000 2000 प्रत्येक वेळेस द्यावाच लागत आहे.
प्रत्येक तारीखाला.
हो,
पण काय तरी पण काय काम नाही.
काहीच नाही. जर आपण जर विचारलं ना जाऊ कधी होईल, तर म्हणलं अरे भाई आपलंच आहे, आपल्यालाच भेटन, फक्त 2 दिवस दमदर जरा.
हम्म.
असंच चाललंय. म्हणून मी तुमच्या युट्यूब बघत आहे, बघतोय जरा व्हिडिओ, म्हणून म्हणलं दादांना एकदा कॉल करून बघू बरं काय.
बर बर बर. त्या वकिलाचा नंबर आहे का?
वकिलाचा दादा थोडा टाइम देतो ना मी. काय जरा जरा गाई आहे दादा, मला डोंगरावरती आलतो चारायला आणि तिथं नेमकी एकाने रान पेटून दिले, रान इजवतं आता सध्या डोंगरावरतीच आहे.
अरे बापरे, या दिवसात एक तर जनावराला खायला काय नाही, हरामखोर लोक जळून केलेत बघा.
एका पूर्ण डोंगरच पेटून दिलाय, त्या मुलाला बोलून घेतलंय आणि दोघं जण विजवायचं काम चाललंय दादा.
कुठलं कुठलं डोंगर?
ते डोंगर आमच्या गावचा शिसत म्हणून वरती राक्षाचा डोंगर म्हणतोय त्याला.
मोठं आहे का डोंगर?
हो, मोठा डोंगर आहे.
मग आता विझवणार कसं त्याला?
विजवलंय, अर्ध विजवलं ना, आता अवघड खाली कड्यात आहे. मग आता वरती यायची वाट बघतोय, कड्यात घुसता येत नाही. म्हणलं वरती पेटत आलं का वरती विजवायचं, माळात येऊन नाही द्यायचं.
मग कोणी दारू पिऊन केली का कोणी जाणून केले?
काय केलं दादा आता कसं सांगू, ते जाणून बुजून, हे जाणून बुजूनच अहो 2-3 वर्ष झाले गाई इथं गाव मिळून गाई कोणालाच नाही, माझ्याकडेच गाई आहेत.
हम्म.
ही भावकीचं देते अशी कला करून दादा.
काय भाऊकीचं नाव काय?
भावकीचं नाव आहे पिवंजी दगडू पोरे.
काय?
पिवंजी दगडू पोरे.
किती गाय आहे तुमची?
आमच्या गाई दादा जवळजवळ 10-12 गाई आहेत.
आणि दुसरी गोष्ट, ते त्यांच्याबरोबर विषय चालू आहे ना तुमच्या शेताचा?
हो हो, त्यांच्या बरोबर.
म्हणजे जाणून केलं म्हणताय का तुम्ही?
असं तसं मी डायरेक्ट नाही म्हणू शकत, पण करते दादा. 2-3 वर्ष झालं असंच चालू आहे. 2-3 वर्ष झालं कायम पेटवून देते प्रत्येक वर्ष.
आणखीन तुमचं पेटाव भांडणं पेटाव म्हणून दुसरे पण कोणी लावून देत असतात असे गावाचं?
असं होऊ शकतंय ना, त्याच्यामुळे दादा मी डायरेक्ट नाही ना म्हणू शकत त्यांनी.
भरपूर असे असे भरपूर नीच नीच हरामखोर भरपूर असतात लोक.
हो हो हो, आहेत ना, आहेत ना. त्याच्यामुळे मी नाही ना त्यांनाच डायरेक्ट नाही म्हणू शकत का त्यांनीच केलं म्हणून, पण मग करते.
आपण बघितल्याशिवाय डायरेक्ट सांगू शकत नाही. आणि माझी माहिती देतो दादा, कसं माहिती आहे का, आजच्या कलियुगमध्ये ना लोक खूप शातीर आहेत, ते फक्त फायद्यापुरतं बघतात लोक.
हो, नाही ना, नाही. हो हो
फायद्यापुरते जेवढं होईल तेवढं बघतात लोक, खूप डोकं लावून काम करतात.
हो हो, होतंय ना, होतंय ना दादा. अहो ते आता म्हणजे खेडेगावामध्ये ना लय चालू आहे दादा तसं.
हम्म हम्म.
आणि फार इकडे खेडेगावात राहत हरिश्चंद्रगड ऐकून असेल दादा तुम्ही,
हम्म हम्म.
तिथं हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला तिथं राहत.
खूप लोक हरामखोर शातीर लोक आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही म्हणताय ना वकिलाचा नंबर काढा, वकिलाचं नाव काढा, सगळं माहिती. तुम्ही 2 वर्षापासून तुमच्यापर्यंत किती 70-80 हजार रुपये घेतलाय, पण काही काम का केलंच नाही, बरोबर?
काहीच नाही केलं.
प्रत्येक तारखेला 1000, 1500, 2000 घेतेच,
घेते त्याचं
नुसता फक्त आशा दाखवायचं काम.
अशा दाखवायचं कामांमध्ये असे दादा मी 2-3 पार्टनर टाकले तर बघा त्यांनी सुद्धा 5-5 10,000 घेतले. आम्ही करतो आम्ही करतो, पण एक संगमनेरचा माणूस आहे
पार्टनर म्हणजे? पार्टनर म्हणजे कशाबद्दल पार्टनर?
असं बुवा त्यांना हे आपले बाळासाहेब थोरात त्यांचं कोणतरी माणूस ते म्हणलं मी त्यांचा माणूस आहे, मी बघतो, मी देतो करून. त्याला मध्येच ते टाकलं थोडं, त्यांनी सुद्धा 10-20 हजार रुपये घेतले, पण त्यांनी सुद्धा काहीच नाही केलं.
हम्म.
असे बरेचसे दोघा तिघांना मध्यस्थी द्या एवढं व्यवस्थित करून, मग ते पण म्हणणार द्या 10-20 हजार, त्यांनाही देऊन, पण ते सुद्धा सक्सेस नाही झाले.
त्यांना कशाला पैसे दिलो मी ते विचारतो तुम्हाला.
अहो दादा, पण आपलं असं म्हणणं का चला आपली आपल्याला भेटून जाईन, कोर्ट नका, आपल्या खेडेगाव आहे दादा फार, इकडे काहीच नाही त्याच्यामुळे आपल्याला त्याला कुठून तरी मिटून जावं असं.
बर बर बर.
असा विषय. मग शेवटी मी तुमचा जरा युट्यूबवर मगाशी एक रेकॉर्डिंग ऐकत होतो, मग तुम्हाला कॉल केला मी.
बर बर.
म्हणलं दादांकडून जर झालं तर बरं होईल असं.
बर बर ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुमच्याकडे वकिलाचा पण नंबर नाही.
एक 10 मिनटं दादा, घरी जायला 10 मिनटं लागते ना, एक 10 मिनटात मी पाठवतो ना तुम्हाला.
चालेल, काय हरकत नाही. पूर्ण सांगा म्हणजे त्या वकिलाला बोलतो मी. काय हो कसं काय पाठपुरावा कुठेपर्यंत आलं विचारतो, पूर्ण माहिती काढून तुम्ही सांगतो तुम्हाला.
हो
काढा नंबर, मला फोन करा.
हो, चालन चालन. पाठवू का कॉल करू दादा?
कॉल करा, नंबर पाठवताना मला.